प्रेक्षकांनो, दरवर्षीप्रमाणे दोन हजार तेवीस हे वर्षही चढ उतारांनी भरलेले होते. चला तर मग दोन हजार तेवीस मधील राजकारण, खेळ, बातम्या, चित्रपट, गुन्हेगारी आणि देशातील आणि जगातील प्रमुख घटनांवर एक सरसकट नजर टाकूया. जर आपण वर्षाच्या सुरुवातीबद्दल बोललो तर ते खूपच वाईट होते, कारण भारतातील अनेक नामवंत महिला कुस्तीपटूंनी भारतीय कुस्ती आणि महासंघाचे प्रमुख ब्रिजभूषण शरण सिंह यांच्या विरोधात जोरदार निषेध केले होते. ब्रिजभूषण शरण सिंह यांच्यावर लैंगिक शोषणाचा आरोप होता. यावेळी ब्रिजभूषण यांना त्यांच्या पदावरून बडतर्फ करून या प्रकरणाची चौकशी करण्यात यावी अशी त्यांची मागणी होती. या बातमीला महिनाभर भरपूर कव्हरेज मिळाले. भारतीय संघाने I C C कसोटी संघ क्रमवारीत पहिले स्थान मिळवून क्रिकेट विश्वात नवा इतिहास रचला होता. क्रिकेट प्रेमींसाठी हा सुवर्ण क्षण होता. भारतीय संघ क्रिकेटच्या तिन्ही फॉर्मॅटमध्ये नंबर एक संघ बनला होता. भारतीय क्रिकेट इतिहासात राष्ट्रीय संघ एकाच वेळी तिन्ही फॉर्मॅटमध्ये अव्वल स्थानी राहण्याची ही पहिलीच वेळ होती. मार्च महिना राजकीय गोंधळाने भरलेला होता. खरे तर ईशान्येकडील राज्यांच्या निवडणुका आणि राहुल गांधींच्या लोकसभेतून अपात्र झाल्याच्या बातम्यांनी खूप मथळे केले होते. काँग्रेस पक्षाला मार्चमध्येच मोठा धक्का बसला होता. खरे तर याच महिन्यात सुरत कोर्टने मानहानीच्या प्रकरणात दोषी ठरवल्यानंतर राहुल गांधी यांना लोकसभेतून अपात्र ठरविण्यात आले होते. एप्रिलच्या मध्यातच गँगस्टरमधून राजकारणी झालेल्या अतीक अहमद आणि त्याचा भाऊ अशरफ यांची सार्वजनिक ठिकाणी गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती, ज्याच्या बातम्यांनी खूप मथळे केले होते. प्रत्यक्षात या दोघांचीही थेट मीडियासमोर गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. मात्र घटनास्थळावरून आरोपींना अटक करण्यात आली. मे महिना देशासाठी खूप आव्हानात्मक होता. किंबहुना त्याची सुरुवात संघर्षातून झाली. ती सोडवण्यासाठी प्रत्येक स्तरावर प्रयत्न झाले. वास्तविक मणिपूरमध्ये मेईतेई आणि कुकी समुदायांमध्ये मोठा संघर्ष झाला होता. संपूर्ण मणिपूर जाळपोळ, अपहरण, हत्याशी झुंजत होता आणि या मुद्द्यावरून राजकीय वर्तुळातही आरोप प्रत्यारोपांच्या फेरीत झळत होत्या. मात्र सुरुवात जितकी वाईट होती तितका शेवटही खास होता. खरं तर अठ्ठावीस मे रोजीच भारताला संसदेची नवीन आणि अत्याधुनिक इमारत मिळाली. अठ्ठावीस मे रोजी पंतप्रधान मोदींनी संसदेच्या नवीन इमारतीचे उद्घाटन केले होते. नऊशे एकाहत्तर कोटी रुपये खर्च बांधलेल्या या इमारतीला लोकसभेतील आठशे अठरा खासदार या राज्यसभेतील तीनशे खासदार राहू शकतात अशी ही जागा आहे. जूनची सुरुवात देशासाठी अत्यंत क्लेशदायक होती. खरं तर दोन जून रोजी चेन्नई जाणारी कोरमंडल एक्सप्रेस आणि S M V T Bengaluru Howrah express आणि ओडिशात मालगाडी यांच्यात भीषण टक्कर झाली, ज्यामध्ये शेकडो लोकांना आपला जीव गमवावा लागला. मिळालेल्या माहितीनुसार या अपघातात सुमारे तीनशे लोकांचा मृत्यू झाला असून सुमारे आठशे पन्नास लोक जखमी झाले होते. जुलै महिन्यात दोन महत्त्वाच्या घटना घडल्या. वास्तविक मणिपूरमधील हिंसाचारानंतर कोणत्याही प्रकारचा हिंसाचार वाढू नये म्हणून तिथे इंटरनेटवर बंदी घालण्यात आली होती. काही काळानंतर जुलैमध्ये इंटरनेट पुन्हा सुरू झाले. त्यानंतर एक अतिशय लाजीरवाणा व्हिडिओ व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये दोन महिला नग्न अवस्थेत फिरताना दिसत होत्या आणि अनेक पुरुष त्यांचे चित्रीकरण करत होते. ऑगस्ट महिना भारतासाठी ऐतिहासिक महिना ठरला आहे. खरं तर तेवीस ऑगस्ट रोजी भारताने चंद्राच्या पृष्ठभागावर चांद्रयान तीन यशस्वीरित्या उतरवून इतिहास रचला आहे.
चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरणारा हा भारत हा एकमेव देश ठरला. या ऐतिहासिक कामगिरीनंतर जगभरातून भारताचे कौतुक होऊ लागले. भारताच्या या यशाबद्दल सर्वांनी अभिनंदन सुद्धा केले. सप्टेंबर महिन्यात भारताने ऐतिहासिक कामगिरीही केली. खरं तर याच महिन्यात नवी दिल्लीत जी ट्वेंटी शिखर परिषद आयोजित करण्यात आली होती. राजधानीत झालेल्या या शिखर परिषदेत अनेक शक्तिशाली जागतिक नेते सहभागी झाले होते. जी ट्वेंटीच्या यशानंतर तेरा चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी भारतात पी ट्वेंटी शिखर परिषद आयोजित करण्यात आली. हा कार्यक्रम India International Convention and Expo Centre, Dwarka, Delhi येथे आयोजित करण्यात आला होता. जी ट्वेंटी देशाच्या संसदेचे स्पीकर आणि अध्यक्षांनी पी ट्वेंटी शिखर परिषदेत भाग घेतला. या शिखर परिषदेत पंचवीस देशांचे पीठासीन अधिकारी आणि जी ट्वेंटी सदस्य देशातील दहा उपवक्ते सहभागी झाले होते. नोव्हेंबरमध्ये खरं तर संपूर्ण देश दिवाळीचा सण साजरा करत असताना उत्तराखंडमधील सिलक्यारा बोगद्यात एक्केचाळीस मजूर अडकल्याने तो कोसळला आणि प्रत्येक श्वासांसाठी लढा देऊ लागला. प्रत्यक्षात एका प्रकल्पावर काम करणारे एक्केचाळीस मजूर नेहमीप्रमाणे त्यांच्या कामावर गेले होते. मात्र दुर्दैवाने बोगद्याच्या वाटेवर दरड कोसळल्याने सर्व एक्केचाळीस मजूर त्यात अडकून गेले होते. डिसेंबरची सुरुवात राजकीय दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची होती. खरं तर तीन डिसेंबर रोजी मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, तेलंगणा आणि मिझोरामचे निवडणूक निकाल जाहीर झाले, जेथे भाजपने तीन राज्यांमध्ये प्रचंड बहुमताने विजय मिळवला. त्याचवेळी तेलंगणामध्ये काँग्रेस आणि मिझोराममध्ये झेड पी एम पक्षाने प्रचंड बहुमताने विजय मिळवला होता.